नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक पगार. स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, दुपारचे वाजले आहे तीन आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत तेथील Tomato मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, तीन वाजलेले आणि आत्ताची जर आवक बघितली तर अ, अडीच लाईन लागलेली आहे फुल, दोन लाईन आणि तिसरी अर्धी लागलेली, म्हणजे अडीच पूर्ण लागलेले आहे. आज पण आवक थोडीशी मापातच आहे मित्रांनो आणि बाजारभाव पण जास्त काही सुधारलेले नाही. कालच्या सारखेच रेंज धरून बाजारभाव आजचे पण चाललेले आहे. व्हिडिओमध्ये डिटेल बाजारभाव जाणून घेऊ मित्रांनो, पिंपळगाव मंडीतले वीस किलोसाठीचे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला पूर्ण बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल. वीस अठ्ठेचाळीस, आर्यमान, एकशे आठ, शाहू या सर्व व्हरायट्यांचे बाजारभाव आपण व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपले शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करत चला. चला मित्रांनो, आजचे वीस किलोसाठीचे पिंपळगाव बसवंत तेथील Tomato बाजारभाव जाणून घेऊ. काय लावले?
काय अजून नाही लावले.
अजून नाही लावले. अरे माने का हो?
हो, अरे माने.
क्या लगाए सेठ?
बोलो ना शेठ. चार सौ लगाया भाई.
चार सौ. कहाँ की मंडी?
पंजाब.
पंजाब.
बठिंडा.
बठिंडा की. डबल एम चार सौ इक्यावन.
ओ तीन सौ इक्यावन.
इधर तो पावती में चार सौ इक्यावन है.
हाँ, ये हमारी भाषा.
उनकी भाषा तीन सौ इक्यावन यानी चार सौ इक्यावन.
चार सौ चार सौ इक्यावन का मतलब तीन सौ इक्यावन है क्या?
चार सौ इक्यावन यानी
चलो चलो, बोलो. पूरा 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 पंजा करो. कल भी मैंने यही बोला था तुमको. अरे बाबा, कल भी यही बोला था. बाबा मारे बाबा ना बाबा.
लोकलला घेणार आहे. हा, लोकलला बोला, द्यायचं घ्यायचं.
काय लावले सचिन?
या भावात.
तीनशे एक्क्याण्णव.
बोनीची पावती तुमच्या बोनीची आपा नाही, आपण वाढवायचं कमी करायचं ते मला जमत नाही. आपा आपले प्रेमात संबंध, प्रेमात संबंध.
सचिन, माल किती कॅरेट?
मला काय हो पगार दादा, माझ्याकडे चालला, माझ्या गॅरंटीवर खाली होईल.
घरचा माल आहे बरं का आपल्या. बर.
शंभर टक्के. नंबर तुमच्याकडे, फोन करा, काय अडचण.
किती लावली?
एक्क्याऐंशी.
चारशे एक्क्याऐंशी, तीनशे एक्क्याऐंशी, सॉरी.
जरा बोनीचे वकल.
चारशे एक.
जरा जा.
चारशे एकची पावती आहे.
मी काहीच म्हणत नाही.
काय लावलं शेठ?
माहिती आहे, जाणार आपल्या गाड्यावर, जाणार आपल्या गाड्यावरच खाली, कारण हे मला माहिती आहे. कारण की ही पावती एकदम चांगली दिलेली, सफिशियंट आहे. नुसतं काहीतरी काढून द्यायचं आणि तिथं जाऊन गोळ घालायचं, ते आपल्या गाड्यावर चालत नाही.
चारशे एकवीस.
नाही हो, खिशात नका टाकू, ऐका ना, ऐका ना.
चारशे एकवीस का?
नाही, चारशे.
चारशे पस्तीस.
पटकन निघायचं आता, जायचं खाली का?
चारशे पंच चारशे पंचवीस. सर्व यायचं का लाटचा?
कमी लावले लाट.
बर, काय एकशे आठ आर्यमान?
नाही, वीस अठ्ठेचाळीस.
ही वीस अठ्ठेचाळीस आहे आणि ही आर्यमान. बर, किती पुढे होईल? पहिलंच आहे वीस अठ्ठेचाळीसचा. ओके, कसा आहे प्लॉट?
पहिलाच थोडा आहे.
पहिला खोडा आहे ना? आणि हा आर्यमानचा?
आर्यमानचा नववा कोडा.
नववा खोडा. ओके, किती लावले?
एकसष्ट.
चारशे एकसष्ट बांगलासाठी.
लोकल गुजरात.
गुजरातला का? चारशे एकसष्ट ना? ओके, काय अपेक्षा होती?
पाचशेची अपेक्षा होती आज.
बरोबर, माल चांगला आहे. किती कुठं आहे?
दुसराच कुठं.
दुसरा कुठं आहे? अरे माने ना? ओके.
महत्व नाही राहत.
नमस्कार.
आता भाऊ समोर चारशे एकवीस मध्ये गाडी
गेला. किती लावले याचे?
एकवीसच लावलं.
चारशे एकवीस. कुठला माल आहे?
लोकांसारखं
दोन गाववाडी.
हाँ भाई,
बोलो शेठ, क्या हाल?
किती आहे भाई?
काम असं आहे विषय नाही.
क्या भाव? एकशे दहाच्या भाव बोला.
एक्सपोर्टचं नाही आपलं,
हाँ, द्यायचे द्यायचे सांगा.
आपलं एक्सपोर्टचं नाही आहे, आपलं लोकल आहे.
साडेचारशे.
तुम्हाला वाटलं एक्सपोर्ट नाही आपलं,
व्हरायटी कोणची आहे?
आर्यमान.
हे लक्षात ठेवा.
हाँ, ये पीला पीला कैसे दिख रहा है?
ऐका
पीला ये पीला पीला कैसे दिख रहा है?
त्या तुम्ही लावा, त्या भावात गाडी खाली करा. मला एक्केचाळीस करा.
अरे
ठरवलं.
काय चालतं रे?
तांबट.
तुम्ही दिलं त्याच्यात खाली होणार बस.
ठेवा भाऊ, ठेवा काका, लावून दिला आता भाऊचा हट्ट पोरं करून दिला.
ओके, चारशे एक्केचाळीस. ओके, चारशे एक्केचाळीस न चालेल.
नमस्कार.
नमस्कार. किती लावले?
मग ते चारशे एकवीस एकतीस.
का हो?
नाही, आम्हाला काय नाही, त्यांचं तेच ऐकू राहिलं भाऊचं चालू आहे.
भाऊनी लावले चारशे एकवीस. बर, अरे माने ना?
हो, सेट घ्या ना.
किती आहे?
सव्वाशे जाळी पूर्ण.
क्या भाव बोलो? सव्वा सौ. ये कितने का बक्कल है?
ये तीस है और सोय लगाओ, पाच सौ लगाओ.
बोलो. साढ़े चार सौ रुपये लगा, बोल जल्दी बोल.
पावणे पाचशे लावा चला.
ये कितनी है?
ये शंभर है नहीं, ये एक्सपोर्ट है का अपना?
ना, लोकल है, एक्सपोर्ट ना.
अहो, एक्सपोर्टच्या गाड्यावर लोकल खाली होऊ राहिलं, देऊन टाका.
हाँ हाँ, बस रुक जा गया.
नाही झाली तर पंधरा रुपये कमी होतील, खाली होऊन जाईल. इथं लोकल वाले चारशे मागू राहिले.
हाँ, जाओ तो भटकान जा, जाओ तो भटकान लोकल में बदी पलटी है लोकल में.
चारशे एकसष्ट.
हो, गुजरात काय होते? गुजरात बोला, सव्वा चारशे रुपये पलटी लाव.
नहीं हो, मग ये
आहे असं मारा, वीस किलो काटा द्या चला.
खालीच नाही होणार.
चारशे एक रुपये लागेल, जाओ खाली करो.
साढ़े चारशे की पर्ची दी थी मैंने, फिर उसको वापस कर दी.
काय लावले?
काही नाही मागू राहिले साडेचारशे, चारशे एकसष्ट.
साडेचारशे, चारशे एकसष्ट. गोल्टी
गोल्टी नाही, गोल्टी एकच आहे त्याच्यामुळं.
एकच आहे का? बर,
गोल्टी जाईल अडीचशे रुपये.
अडीचशे. काय वीस अठ्ठेचाळीस. आर्यमान आर्यमान.
अरे माने.
काय लावलं? किती लावलं?
लावू राहिले अजून, लावलं नाही.
कितीची पावती?
चारशे एक.
चारशे एकवीस. एकशे आठ आहे का?
एक सौ आठ, चार सौ इक्कीस रुपये.
एकशे आठ व्हरायटी.
पलटी.
तुमने लगाए चार सौ इक्कीस?
ना भाई, हम नहीं लगाए.
आपने कहाँ की मंडी हो? गुजरात. क्या नाम है फर्म का?
हाँ?
फर्म का क्या नाम है आपका?
वृंदावन.
वृंदावन, ओके. किती लावले भाऊ?
साडेचारशेचीच अपेक्षा आहे.
साडेचारशे अपेक्षा आहे.
मीडियम माल आहे, मीडियम मालाच्या हिशोबाने
यांनी किती लावले?
ते म्हणताय तीनशे ऐंशी एक्क्याऐंशी.
तीनशे ऐंशी एक्क्याऐंशी. बर, गुजरात पलटी का?
नाही, गुजरात पलटी नाही.
मग?
गाळ्यावर माल खाली युपी, युपीचं काय?
युपीचं का? बर.
एकतीस रुपये लावले.
काय मागितले दीपक?
ते चारशे एक्कावन्न मागितले.
चारशे एक्कावन्न.
खाली व्हायचं भाव माहिती काय?
चारशे एक्कावन्न का? तुम्ही का तुम्ही किती मागितलं? चारशे एकतीस. बर, जो पुढचा आहे माल.
पहिला माल.
खाली झालं पाहिजे.
एस आर ला चारशे एकवीस खाली झाला.
चारशे एकवीस.
चारशे एकवीस.
कधी? आजच? आताच.
जस्ट एक पंधरा वीस मिनिटं.
बर.
या भावात नाही होणार माझ्याकडे, गुजरातचं काम आहे माझं. एकतीस रुपये लावून देईल मी, एकतीस रुपये पक्के घ्या. नाही, एकावन्न रुपये नाही होणार.
एक्कावन्न.
बरोबर आहे. नाही, लाल दिलं रे.
म्हणून तर बाकीच्या
काय मागितलंय? काय मागितलं?
रुपये म्हणून राहिले ते.
साडे साडेचार.
साडेचार.
बर, अरे म्हणे ना हो?
अरे म्हणे.
बर, म्हातारेवाडीचा माल आहे. साडेचार.
सोनं सोनं.
सोनं आहे.
सोनं आहे संतोष भाऊ.
संतोष भाऊ, आपण पहिल्यांदा त्यांना म्हणलं पंचवीस रुपये नका ठेवूनच घेतो. ते बी का खडखड नाही करून घेतो पण आणि पैशाचं टेन्शन नाही, पंचवीस रुपये.
आम्हाला माहिती
जे आहे ना खेळत नाही. एकाहत्तर लावा. अहो, एकसष्ट होता, एकाहत्तर लावत राहिलं, बोकळं बोकळं सांगितलं.
किती लावले अंबादास भाऊ? साडेचारशे. गुवाहाटीला का? बरं, अरे माने ना.
काल लोक बांगलावाले घेतो त्या भावात, मी त्या भावात घेतलं, कारण गाडी थांबेली म्हणून घेतलं. म्हणून अहो, दहा वीस रुपयाचा विषय नाही, मार्केटचा विषय राहतो. अहो, मालाची गॅरंटी का तुम्ही रेटची गॅरंटी गॅरंटी आहे, मग जा. मग जा. नाही होणार, नाही होणार. मा- ते तुमच्या दहा गाड्या असतील, त्याशी मतलब नाही मला. या गाडीचं या गाडीचं बोला. हा विषय काय वाटतं?
बरोबर.
मला मोकळं बोललाय का का?
नाही नाही मोकळं बोलणं आहे, पण मग एकाहत्तर द्या लावून.
अहो, तुम्ही म्हणाल ते नाही होत दादा. मी मग चारशे रुपये मी चारशे रुपयापासून चाललो का? मी चारशे रुपयापासून चालायला पाहिलं होतं ना, बरोबर आहे ना? अहो, एकसष्ट नाही होता, एकाहत्तर लांबच होता. आता काय तुम्हाला एकच शब्द बोललो मी. मी खेळत नाही बसत कधी. दुसऱ्यांदा माझ्या माझ्याकडे येऊन पावले घेऊन गेलो. तुम्ही स्वतःहून नाही गेले माझ्या, मग बोला. दुसऱ्यांदा स्वतःहून जाशाल आपल्या.
क्या बात आहे, मामाचं काम भारी आहे.
जर नाही गेले मग मला सांगा, सांगतो का तुम्हाला?
काय लावलं मामा?
साडेचार.
साडेचार. जा मग, पलटी होऊन जाईल.
जे आहे ते मोकळं सांगायचं का? अहो दादा, मी सांगितलं काय तुम्हाला?
दादा, इकडे वाढवायचे, तिकडे कमी करायचे नाही ना, आहे त्या भावात खाली करायचं आहे ना.
आम्हाला माहिती आहे, आम्ही
प्रत्येक गाडी सारखे नाही मित्रा.
अहो मग माझं चारशे, मग माझी चुकी एवढंच आहे का चारशे रुपयापासून बोलायला पाहिजे आपण?
मा गाड्यावर नाही होती दादा, मा सर्व काम आहे.
नाही, चारशे रुपयापासून बोलायला पाहिजे.
जुन्या गाड्याचं नाव दाखव, नव्या गाड्यावर बोल.
चुकी झाली. अहो चुकी माझी झाली आहे का मी दुसऱ्या व्यापाऱ्यासारखं नाही केलं, हा विषय.
एकसष्ट लावा.
किती झालंय?
पंच्याण्णव जाळ्या.
चारशे पंचावन्न रुपये जा.
ए मार बाईक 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 मार.
जा.
चारशे पंचावन्न.
सहाचा मानते
भाऊ ज्याला खाली करायचं ना तो विचार करतो, त्याला तिथे जास्त कमी करायचं ना आणि नाही होणार.
आई नको गोळे देऊ.
तुम्हाला हाय ते राऊंड वरचे पाच कमी होणार, हे तुम्हाला आत्ताच इथं सांगून देतोय.
हा, पन्नास मध्ये खाली का?
हा तुम्ही पहिल्यांदा
पाच पाच ना म्हणजे पंधरा
हा, पन्नास पन्नास
नाही जे आहे ते मोकळं सांगायचं, मान्य का नाही दादा तुम्हाला?
पंधरा पंधरा पकडून चालायचं पंधरा.
काय लिहिलं माझा नंबर आहे त्याच्यावर, जा
मागून हा नंबर द्या.
पाच उडू द्या, पाच उडत
पुढे
नंबर आहे ना माझा त्याच्यावर, जा.
जादा नको उडायला.
हा जा.
कोणी उडविता का? पंधरा वीस रुपये
जा जा.
अहो होणार माझे होणार, बोनीची गाडी तुम्हाला मोकळा सांगतोय, पन्नास मध्ये खाली होणार हे सांगितलं.
मी हर्षद भाऊ, अरे तुझ्या गाळ्यावर होता, बाकीच्यांच्या नाही.
तो काही म्हणल, तो काही म्हणू, कोणी काही म्हणू, व्यापारी व्यापाऱ्याला कधीच चांगलं म्हणत नाही.
मा गाळ्यावर पन्नास नाही रे, दीडशे दीडशे उडा त्या.
कोणत्या गाड्यावर जा तेच होत राहत.
काय घेते चाचा पान लावून
हा मग हे द्यायला ठेवा, बाकी काही नाही. टाका जा निघाला.
काय
चारशे पंचावन्न.
यम यम माग.
एम एम माग. हो जा, हो कमी नाही होणार, जा.
मंगळवारी का बुधवारी होते तेव्हा गेले.
कमी झाले तर रिटर्न निघून या, जा.
तुमच्या गाड्यासारखे आम्ही सगळी कुणी हिंडून येत राहतो.
वा. हा, आमच्या गाळा फेमस आहे.
चारशे पंचावन्न.
तुमच्या गाड्यावर तेच होत राहत.
काय मागितलं?
बोला तांगडी.
किती न मागितलंय? सव्वा चारशे.
आणि तुमची काय अपेक्षा आहे मग? तुमची काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काय?
बर, ठीक आहे, चालेल. पाचशे होईल पण वेळ लागेल, उद्या परवा होऊन जाईल पाचशे. नाही, आजची पोझिशन ते त्याच रेटने माल घ्यावं लागेल ना. आज जर चारशे राहिली चारशे घेईल ना, पाचशे कसं काय दादा? बोला बरं मग.
ए, पाचशे भेटले बरं का?
आता का
आता का आता का
लगेच लगेच खिशात घालतो ना.
ए, पाचशे आता पाचशे केले त्यांचा
नाही नाही, पाचशे म्हणलं, पाचशे म्हणलं लगेच खिशात घालतो.
पाचशे एक माल तसाच आहे आपला, पाचशे एक लावू ना पाचशे एक रुपये, चल जाऊ दे.
बोल टप्पन बोल, टप्पन बोल, काय लावलं? खाली करायचे आपल्याला. काय लावू बोल?
चारशे एकाहत्तर होईल. तू गुवाहाटी मला गुवाहाटी टाक, दुबई मला धुळे टाक, कुठेही टाक, माल तसा आहे.
चारशे ना अकरा रुपये देतो, खाली करायचा चारशे अकरा.
दिनू काका दाखव रे पावती आपली वाली. जाऊ दे, जाऊ दे, दाखव त्याला.
ते मला नको दाखव, ते गुवाहाटी बिवाटी एक्सपोर्ट नको दाखव, मी देईल त्या पारच्या.
अरे नाना मग दे ना तू गुवाहाटीच ना, आम्ही नाही म्हणतो का?
मी पर्ची मी देतो, चाल. चारशे एकसष्ट आणि चारशे खाली कर, चाल.
द्या ना तुम्ही.
एक साठ रुपये कमी कर, धर धर, देऊ का?
नाही नाही, एवढी काल कमी करतो, एवढी माया नको करू आमच्यावर.
मग जे नाही नाही जे ते मोकळं सांगितलं. किती कॅरेट? किती सांग?
एकशे पाच कॅरेट. चारशे आकडत लावू नको, पाचच्या पुढे लावू, काय लावायचं?
चारशे एक.
साठ कमी नाही करायचे आपल्याला. किती लावले प्रदीप? पक्की बनायची, पक्की घ्यायची,
चारशे एक.
चारशे एक. अरे
चारशे एक.
हम्म.
हा ना, एकाहत्तर वरून, एकाहत्तर वरून कमी नाही.
पक्की पर्ची, पक्की पर्ची घ्यायची आणि पक्की आडत. हं धर.
अरे देवा, अरे
कोण दहा कमी करेल?
मोठी पावती एवढी एवढी नको असेल का? पाचशेच्या पुढे झाली.
द्या ना मग तू तुझी गाडी.
देऊ ना थांब.
ए जा घेऊन ये, याला दे पाचशे एक.
कोण असेल का? दहा पाचशे चालू आहे. अहो आम्हाला सगळी खबर राहते, सगळ्या मंड्याची.
याला घ्या व्हिडिओ.
सगळ्या मंडळांची खबर राहते. जायचं का?
कितनी जाली है भैया?
ते त्याला विचार. हा, एकशे पाच झाली.
तो जाईलच.
भाव है
एकशे पाच, एकशे पाच झाली, पाचशे रुपये भाव.
चार सौ एक में चलेगा? खाली क्रेट में पलटी. एक रुपया कम ना करिए, एक रुपया कम नहीं करना.
अरे लोकल माल नहीं है भैया, एक्सपोर्ट माल है.
लोकल का बंद काम है हमारा.
हमको एक्सपोर्ट में देना है ना, लोकल में नहीं देना.
तुला जायचंय का? बोल टपकन. हे जायचंय का तुला?
एक्सपोर्ट द्यायचं आहे.
बोल. चारशे रुपयाने कोणी खाली नाही.
कालचा व्हिडिओ मला सेल नाही केला बरं का.
तुला चारशे चार हजार पट्टे भेटेल, पण ही पडची ना माझी पक्की राहिली, लक्षात ठेव.
हा. किती?
पक्की राहिली गाळ्यावरची, आडत चांगली, गाळा चांगला, एक नंबर.
नाही, मला मला माहिती आहे ना, मला माहिती आहे या भावात खाली होणार आहे, पण एक्सपोर्ट माल एक्सपोर्टचा आहे ना, माल एक्सपोर्टचा आहे.
बोल टपकन, जायचं का? हा, खाली होणार तुला माहिती. हा मग दहा मिनिटांनी मला फोन करतो.
बर,
किती जाळे?
झाड एकशे पाच झाड आहे. त्यांनी चारशे एक लावला, आम्हाला चारशे एकाहत्तरची पावती आहे. आमचा माल एक्सपोर्टला खाली करायचा, लोकलला नाही. काय देऊ का?
पुढं असेल तर बोला बुवा, त्याच्यामुळं असेल तर.
हा, त्याच्या पुढे असेल तर बोला, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
चला, चष्म्याची शपथ का?
अरे देवा,
अरे थांब ना दादा.
दादा थांबत
कुठला आहे माल?
डोंगरगाव.
डोंगरगाव, चांदवड तालुका का
नाही,
चारशे एकवीस
दादा?
नांदगाव,
लावतो जातो का दादा?
नांदगाव डोंगरगाव का?
डोंगरगाव विंचूर जवळ.
बरं आहे बरं आहे. मनमाड जवळ का?
चारशे
विंचूर जवळ का? इकडचे का म्हणजे आपल्या नाही पण तालुक्यातले?
हा, इथं विंचूरला असेल.
हा, माहित आहे ना दादा, डोंगरगाव माहिती आहे.
चारशे एकवीस लावतो जातो का?
दादा, माल एक्सपोर्टला चारशे एकाहत्तरच्या पुढे बोला तुम्ही काहीतरी.
काय लावले? काय लावले?
काहीच नाही लावलं, ते पळून गेले.
<laughs> पळून गेले. कुठला माल आहे आपला? शिंग शिंगवा. बर, मनमाड. अरे माने का?
एकशे आठ.
एकशे आठ. ओके.
रेंज मध्येच लावले ना.
किती लावले?
एक्केचाळीस, चारशे एक्केचाळीस.
तीन चारशे एक्केचाळीस. ओके, चारशे एक्केचाळीस. अरे माने ना? कुठले शेतकरी? कुठले शेतकरी? शेतकरी कुठले? डोंगरगाव.
देवळा तालुका.
देवळा तालुका. ओके.
हा, त्याच्या आत चावला पाचशे खानच्या हो.
पाचशे. कुठला आहे माल आपला?
मोडी.
मोहाडी का? चारशे एक्क्याऐंशी.
एकवीस पक्का.
एकवीस.
हे एकशे तीस एवढं एकच हा, या फक्त एवढंच आहे का रे?
मार्केटमध्ये ते काय गाळ्यात नाही बोला.
थोडा कचरट, बाकी टोटल कलरचा माल आहे.
हे किती आहे?
ते तीस तीस पस्तीस कॅरेट आहे.
अरे
ये ज्यादा है, सौ वाली.
ते हे पंच्याण्णव आहे, हे तीस आहे.
मोठावाला पीस आहे.
मोठावाला म्हणजे मोठाच आहे सगळा.
नवीन माल आहे सगळा.
सगळा नवीन माल आहे.
कोणती व्हरायटी आहे?
आर्यमान.
किडका आमचा, बाकीचं सगळं तुमचं.
आर्यमानी.
<laughs>
बोला काय लावायचं बोला सांगा.
हा, बरोबर का नाही?
पहिले रोज वैसे आएगा.
बरोबर आहे.
बोला भाऊ बोला
बोला, माल लोकल आहे.
माल चिकना पाहिजे, लोकांना कोण राहू द्या.
हा,
माल चिकनाच पाहिजे. चार चाळीस लावा, जा बोनी करा जरा.
तरी घ्यायचं नाही. किती
चार चाळीस किती किती टोटल टोटल किती आहे?
चारशे चाळीस.
ओकला सांगा तेवढं.
टोटल?
ओकला लिहितो.
एकशे साठ कॅरेट आहे.
अरे लालजी दे तू साढ़े चार सौ की तो भी.
ओकला ओकला किती ते किती सांगा मला पहिले.
एकशे साठ कॅरेट आहे. एकशे साठ.
पहिले ते सांगा पहिले.
तीन वकले तीन.
तीन वाकला हे तीस आहे,
हा, तुम्हाला टेन्शन आम्हाला टेन्शन नाही.
वकल सांगा ना.
हा, तीस
हे तीस आहे, हे पंच्याण्णव आहे आणि ते पस्तीस असतील.
पंच्याण्णव पैतीस जरा जा
चारशे पन्नास.
लास्ट वर बेस्ट आमच्या नाही तुमच्या कमी नाही लावा.
द्यायचं आहे म्हणून तुम्हाला टाइम भाव सांगितलं.
हा दे आम्हाला घ्यायची साठी म्हणून लावा ना ते.
करू घे
पहिली बोन पहिली बोनी मारता सुरुवात पहिली बोनी हे तर पहिली बोनी दिन मारता सुरुवात मारता चल.
एकसठ करा, चला एकसठ करा. नाही नाही, दोन्ही म्हणूनच म्हणलो एकसठ. तर मग पावती देऊ नका. तिकडे जाऊन आई सव्वा थोडा माल असं नाही का रे, आम्ही आम्ही पन्नास नाही उडवतो.
पगार ना.
पावती देऊ नका, माल खाली झाले पावती.
देता असं काय शेट काय करून?
धर धर धर.
तिथं झाले पावती देऊ नका. चारशे पन्नास रुपयाची ना पावती देऊन टाका डायरेक्ट माल खाली झाले. हा, मग तिथं एक रुपया कमी नाही होणार.
उडवतो समजा आम्ही होता दहा पाच, आता ऐक ना, ऐक ना.
या मार्केटमध्ये असं जन्मालाच
ऐक ना, ऐक ना. ऐक ना, ऐक ना. ऐक ना, माझं ऐक ना तुला का ऐक ना, सहा- पाच- पाच रुपये लावला ना ते दहा वीस रुपये.
असं कोणाचं
माझ्या भावाला मी बांधू.
तिकडे सगळं सगळं पडेल, पहिले सगळं पडेल.
एस आर आहे का?
ऐका ना, तुम्ही एकसठ करा, तिथं गाडी खाली झाली का मी एकावन्नची पावती घेईन. तुम्ही एकसठ करा, गाडी खाली झाली तर मी एकावन्नची पावती घेईन.
एक्क्याऐंशी सांगितले.
मासाळाचा मोठा माल आहे पुरा.
हो,
जसं आहे तसं निघेल.
अजिबात तुम्ही एकसठ लावा, तिकडे गाडी खाली झाली की मी एकावन्नची पावती स्वतः घेईन.
तीस नाईन्टी फाईव्ह आणि हे
पस्तीस पस्तीस.
मला जास्त टाईट झाली अरे दस रुपये.
चारशे साठ.
हो, काल साडेचारशे रुपयाने दिला, इतक्यात गेलो एक तासात तर खाली खडखड सुद्धा नाही.
तुम्ही या गाडीवर आहे का?
माझी नाही गाडी.
खाली करता आपलं, खाली करता, काम खाली करता.
चांगलं काम आहे.
हे शौचालय का? शौचालय ऐक ना, हे शौचालय आहे का?
चारशे साठ.
खाली उतर, आर एस आहे ना.
चांगलं काम. मी खूप वेळा गाड्या खाली करतो, खूप वेळा.
दोन नंबर, दोन नंबर पाहिजे.